नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजे उद्या सर्वपित्री अमावस्या. हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असल्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. या दिवशी तर्पण, श्राद्धविधी, पिंडदान यासारख्या गोष्टी आहेत तर त्या केल्या जातात आणि त्या गोष्टींना खूप असं महत्त्व दिलं जातं. तर या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान हे आपण केलंच पाहिजे. पितृपक्षामध्ये जर आपल्याला आपल्या पितरांची तिथीनुसार श्राद्ध करणं आले नसेल तर या दिवशी आपण पितरांचे श्राद्ध करतो आणि तसेच ज्या पितरांची आपल्याला श्राद्ध तिथी माहीत नाही तर त्यांना देखील आपण या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी आपण त्यांचं श्राद्ध आहे तर ते घालायचं आहे. प्रत्येक अमावस्याचे हे महत्त्व वेगवेगळं असते आणि सर्व पितृ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे. उद्या अमावस्याला खूप असं महत्त्व दिलेलं आहे. वास्तुशास्त्रामध्ये अमावस्याच्या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय असतात तर ते केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी त्याबद्दलचीच तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. उद्या सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला अशी ही एक वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने 100 पिढ्यांचा जो पितृदोष आहे तर तो नष्ट होतो. किती कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होते. 7 पिढ्यांचे दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होतात. घरात अखंड लक्ष्मी नांदते. असा हा अत्यंत एक प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही अजून आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितरांना आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. म्हणून आपण या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी श्राद्ध विधी करायचा आहे. वंशजांना सुख समृद्धी देते. म्हणून आपण प्राण्यांना अन्नदान, ब्राह्मणांना भोजन असे काही काम जे केल्यास पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपण हे करायचं आहे. तर या दिवशी अशी काही झाडे आहेत तर त्या झाडांची पूजा देखील केली जाते. प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हिंदू धर्मामध्ये पिंपळाचे झाडे आहे तर त्याला पवित्र मानले गेले आहे. पौराणिक दृष्टिकोनातून पाहिले तर भगवान श्री हरी विष्णू स्वतः या पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात आणि यामुळे कोणत्याही धार्मिक विधीमध्ये पिंपळाच्या झाडाचा वापर हा केला जातो. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात असेही सांगण्यात आले आहे की पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने मनुष्य अनेक प्रकारच्या दोषापासून मुक्त होतो. या पिंपळ वृक्षामध्ये भगवान श्री हरी विष्णूसोबत आपले पितृसुद्धा वास करता असतात आणि यामुळे या झाडांची पूजा केल्याने आपण प्रखर पितृदोष जो आहे तर ती मुक्ती होते असं म्हटलं जातं. आपल्या घरात आपल्या पितृदोष लागलेला आहे आणि आपल्या अनेक समस्या सामोरे जावे लागत असेल, जसे की आपली कोणतीही इच्छा आहे तर ती पूर्ण होत नाही, महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, घरामध्ये शुभ कार्य घडत नाही, सतत पैशाच्या अडचणी येत असतात, नात्यामध्ये सतत वादविवाद होत असतात, सुख शांती समृद्धी ही टिकत नाही, आलेला पैसा संपत्ती जी आहे तर ती सुद्धा आपल्याकडे टिकत नाही, संपत्ती जी आहे तर ती कमी होत जाते. यासारख्या अनेक समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. तसेच मनामध्ये अनेक इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत, कष्ट, तडजोड करत असतो, परंतु कधीही कधी प्रत्येक प्रयत्न करून देखील यश मिळत नाही, कोणती इच्छा आहे ती पूर्ण होत नाही. हे सुद्धा एक पितृदोषाचे लक्षण मानले जाते. म्हणून तुम्हाला उद्या सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी हा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचे आहे आणि स्नान करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ आणि काळे तीळ आहे तर ते टाकायचे आहे आणि स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपल्या देवघरातील जे काही देवपूजा आहे ती नित्यकर्म आटपून घ्यायची आहे आणि आपल्याला जो काही उपाय आहे तर तो उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि किंवा हा तांब्याचा कलश नसेल तर इतर कोणताही तांब्या तुम्ही घ्यायचा आहे. आपल्याला त्यामध्ये शुद्ध पाणी आहे तर ते भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर कच्चं दूध आहे तर ते कच्चं दूध टाकायचं आहे आणि दूध टाकल्यानंतर एक चमचा काळे तीळ टाकायचे आहे. थोडासा गुळाचा खडा देखील आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला एक दिवा हा लागणार आहे. तर दिवा तुम्ही मातीचा घ्या, कोणताही इतर घ्या किंवा कणकेचा घेतला तरी फुलवात टाकायचे आहे आणि मोहरीचं तेल घालायचं आहे. आणि तेल घातल्यानंतर दिव्यामध्ये मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही काळे तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा आपल्याला पिंपळ वृक्षापाशी लावायचा आहे. जाताना सोबत घेऊन जायचा आहे. सर्वप्रथम गेल्यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याखाली आपल्याला पिंपळ वृक्षाचे पान आहे तर ते ठेवायचे आहे आणि त्यानंतर जे जल आहे तर ते वृक्षाला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण केल्यानंतर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे किंवा ओम पितृभ्यम नमः म्हणायचं आहे. 7 प्रदक्षिणा मारायचा आहे. जल आहे तर हे जल पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही इच्छित मनोकामना पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांची क्षमा याचना करायची आहे आणि आपल्याला जी काही इच्छा आहे, जी काही माफी आहे ती आपल्याला मागायची आहे. त्याच ते आपल्या प्रसन्न होतील मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. तेथे बसून तुम्हाला एक वेळा पितृस्तोत्राचे पठण करायचे आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी करायचा आहे किंवा संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी जर तुम्हाला एखादा काळा कुत्रा दिसला तर त्या काळ्या कुत्र्याला तुम्हाला आपल्याला चपाती भाकरी नक्की खाऊ घालायची आहे. आपल्या या दिवशी जे पूर्वजन आहेत तर ते पृथ्वीवरून पाहत पितृलोकामध्ये जात असतात, म्हणून त्यांना आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला पशुपक्ष्यांना या दिवशी खायला द्यायचा आहे. यमाचा दूत मानला जातो. कुत्रा हा यमाचा दूत आहे, त्यामुळे नक्कीच या दिवशी तुम्ही कुत्र्याला चपाती किंवा भाकरी खाऊ घालायची आहे. पितृ हे प्रसन्न होतील आणि आपल्या मुलाबाळांना भरभरून आशीर्वाद देतील. त्यासाठी कुत्र्याला आवर्जून तुम्ही उद्या ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.